नमस्कार मित्रांनो, समाजसुधारकाच्या पाचव्या आणि छोट्याशा व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करतो. आज आपण जाणून घेऊन जाणून घेणार आहोत डॉक्टर भाऊ दाजी लाड यांच्याबद्दल. त्यांचा कार्यकाल अठराशे चोवीस ते अठराशे चौऱ्याहत्तर या दरम्यान होता. मित मित्रांनो, भाऊ दाजी लाड यांचा जन्म अठराशे बावीस किंवा अठराशे चोवीस मांजरे गोवा येथे झाला. म्हणजे त्यांच्या जन्माबद्दल नीट अशी माहिती नाही दिलेली आहे, पण त्यांचं खरं मला तर वाटतं त्यांचा खरा जन्म अठराशे चोवीसमध्येच झाला असावा. मांजरे गोवा एका ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचं मूळ नाव होतं राम रामकृष्ण रामचंद्र विठ्ठल लाड. ते एक डॉक्टर होते, एक समाजसुधारक होते. मुंबई ग्रँट मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेऊन त्यांनी अठराशे एकावन्न साली भाऊ दाजी लाड यांनी डॉक्टर बनले. म्हणजे डॉक्टरची त्यांनी मेड मेडिकलची स्टडी पूर्ण केली. अठराशे पंचावन्नमध्ये अठराशे पंचावन्नमध्ये व्यापार व उद्योगावरती कर बसवणाऱ्या बी ला लायसन्स बिलास भाऊदाजीने विरोध केला. म्हणजे अठराशे पंचावन्नमध्ये व्यापाऱ्यांवरती व्यापाऱ्यांना लायसन्स घेण्या घेण्यासाठी एक बिल काढलेलं इंग्रजांनी, त्यांना भाऊ दाजी लाड यांनी त्यांना विरोध केला. आणि इतिहासात इत इतिहास संशोधनाच्या क्षेत्रात भाऊ दाजी लाड यांनी यांचे कार्य खूप मोलाचे आहे. परत निर गिरनार पर्वतावरील रुद रुद रुद्रदामनाच्या शिलालेखावरून रुद्रदामन हा चेष्टनचा नातू आहे हे त्यांनी सिद्ध केले. म्हणजे ते इतिहास संशोधक पण होते, ते डॉक्टर होते, इतिहास संशोधक होते, ते समाजसुधारक होते. आणि त्यांनी डॉक्टर म्हणजे त्यांनी खूप मेडिकलचा अभ्याससुद्धा केला असावा. आणि खूप अशा मूवींमध्ये त्यांच्याबद्दल माहिती दिली जाते. म्हणजे ते मुंबईमध्ये खूप त्यांनी खूप कार्य केलेले आहे मुंबईमध्ये, कारण की त्यांच्या नावाचं एक वा वस्तू संग्रहालय पण आहे. डॉक्टर भाऊ दाजी लाड नावाचं एक वस्तू संग्रहालय मुंबईमध्ये आहे. आणि अशा माणसाचा, अशा इन म्हणजे हुशार व्यक्तिमत्वाचा एकतीस मे अठराशे चौऱ्याहत्तर साली मुंबई येथे निधन झालं. Thank you मित्रांनो, जय हिंद.